असोसिएशन स सहर्ष सद सादर करत आहेत एकांकिका ती.
रिपोर्ट्समध्ये काहीतरी गडबड वाटते. मला वाटतं लॅबला एकदा परत फोन करून कन्फर्म करूया.
हां हॅलो, हां संतोष. हां अरे डॉक्टर वाघमारे बोलतोय.
बोला सर, आता काय समस्या परत?
अरे संतोष, काल मी ज्या मोहिनी पेशंटचे रक्ताचे सॅम्पल्स तुला पाठवलेत, तुला खात्री आहे ना नक्की त्या पेशंटचेच तू इन्व्हेस्टिगेशन करून मला रिपोर्टिंग केलं ते?
अहो सर, सकाळपासून चौथा कॉल आहे तुमचा. प्रत्येक वेळी तुम्हाला मी हेच उत्तर देतोय.
अरे संतोष, तसं नाही, हा विषय थोडा सेन्सिटिव्ह आहे म्हणून तुला परत एकदा फोन केला कन्फर्मेशनसाठी.
अहो सर, गेली वीस वर्ष आपण सोबत काम करतोय. आजवर कधी माझ्याकडून अशी एक तरी चूक झाली आहे का? मग आजच का असा अविश्वास दाखवताय तुम्ही?
नाही नाही तसं नाही. अरे संतोष ऐक ना, हाच विषय खरंच खूप सेन्सिटिव्ह आहे रे.
सर हे बघा, जे सत्य आहे ते सत्य आहे, त्याला आपण नाकारू शकत नाही. ठेवतो फोन. आणि हो, आता पुन्हा या कारणासाठी तुम्ही मला फोन करणार नाहीत अशी आशा करतो.
अरे अरे ऐक ना संतोष, अरे संतोष, कसं शक्य आहे समजत नाही देवा.
हो डॉक्टर साहेब, हो नमस्कार. म्हटलं लक्ष कुठे आज तुमचं?
अरे आलात तुम्ही, नमस्कार नमस्कार.
अहो का डॉक्टर, लक्ष नाही तुमच्या आज गरीबाकडे. इतक्या कोणत्या विचारात अडकले तुम्ही?
नाही नाही अहो तसं नाही, तुमच्याकडे लक्ष नाही असं कधी होईल का? हां, एका विचारात आहे हे मात्र नक्की. झालंय काय, माझी एक पेशंट आहे, वय साठ वर्ष. अहो पण चाळीशीतल्या स्त्रीलाही लाजवेल इतकं तिचं मोहक सौंदर्य. तीन लेकरांची आई आहे आणि त्या लेकरांना देखील लेकरं. खरं सांगायचं तर तिला आजी म्हणून तिचा सौंदर्याचा अपमान करावा इतकी ती मोहक आहे. पण काही दिवसांपासनं ती माझ्याकडे उपचारासाठी येते, पण काही केल्याना औषध गोळ्यांनी काही फरक पडेना, म्हणून म्हटलं रक्त तपासून पाहावं. आणि तुम्हाला सांगतो, तिचे रक्ताचे हे रिपोर्ट्स आलेत ना, तेव्हापासून मी खरंच खूप हतबल झालोय, विचारात पडलोय.
अहो, हे रिपोर्ट तिला सांगावं कसं हेच मला सुचेना असं झालं. पण काय करणार, शेवटी आमचा डॉक्टरी पेशा. सत्य कितीही कडू असलं तरी ते आम्हाला सांगावंच लागतं. आणि हो, डॉक्टरांना त्यांच्या पेशंटशी भावनिक होऊनही चालत नाही. आजार तसा गंभीर आहे. असो, ती येईलच आता. प्रयत्न करतो तिला हा असाध्य आजार झाला कसा याचं कारण शोधून काढायचं आहे. पण तुम्ही आता आलाच आहात तर बसा जरा वेळ.
डॉक्टर, डॉक्टर, आत येऊ का? डॉक्टर, अहो केवढ्या विचारात आहे, आत येऊ का?
अरे मॅडम, तुम्ही या ना, या.
आले का माझे रिपोर्ट?
रिपोर्ट्स हो आलेत ना. अहो पण तुम्ही उभ्या का, बसा ना.
काय आले रिपोर्टमध्ये?
मॅडम, मला वाटतं हे रिपोर्ट चुकीचे आहे. मला थोडं या रिपोर्टबद्दल साशंकता आहे. आपण एक काम करूयात का?
अहो डॉक्टर,
आपण पुन्हा एकदा रक्त तपासणीसाठी पाठवूयात.
डॉक्टर तुम्ही इतके अनुभवी आहात, तुमच्या हातून चूक कशी होईल? काय असेल ते सांगा मला, काहीही ऐकण्याची तयारी आहे माझी.
कसं सांगू तुम्हाला मॅडम, मला काही सुचत नाही.
जे काही असेल ते बिनधास्त सांगा. इतर पेशंट्सना सांगताना अगदी तसंच. थोडा अंदाज आहे मला, पण तुम्ही सांगितलं तर शंकेवर शिक्कामोर्तब होईल इतकंच.
कसं काय तुम्ही इतक्या संयमी राहू शकता मॅडम? अहो मी डॉक्टर असून हे रिपोर्ट्स पाहून इतका हतबल झालो आणि तुम्ही मात्र अगदी कणखर. खरंच तुमच्या धैर्याची दाद द्यायला हवी बुवा.
अहो डॉक्टर, लहानपणापासून आत्तापर्यंत इतक्या यातना भोगल्या आहेत की त्या व्यक्तीचं काळीज दगडाचं होईल, नाही तर काय होईल? काही असेल ते सांगा मला.
काय बोलताय मॅडम तुम्ही, मला तर काही कळत नाही. अहो तुमची हरकत नसेल तर जरा मला कळेल अशा शब्दात सांगाल का प्लीज?
करते आज मन मोकळं करते. तुम्ही मला भले वाटलात, विश्वासार्ह वाटलात, म्हणून येतानाच ठरवून आले होते की जे काही आहे ते सांगून टाकायचं, मन मोकळं करायचं, तेव्हाच मला मुक्ती मिळेल. बंदिस्त मी, बंदिस्त मी, खोल जर्द शेवाळलेली अंधारी अशी गूढ विहीर, माणसाने वावर सोडून टाकलेली. त्या विहिरीत मी उतरत गेले एक एक पायरी. पायरी उतरली की ती पायरी कोसळून पडायची. अशी एक एक पायरी मोडून मी त्या विहिरीत उतरले आहे. वर जाण्याचा मार्गच उरला नाही. आता फक्त बंदिस्त अंधारी अशी गूढ विहीर. यात विहिरीची काय चूक? नाहीच मुळी, चूक माझीच. विहिरीत बंदिस्त मी, अशा त्या विहिरीत बंदिस्त मी. नेहमी स्वप्नात झाकोळ येऊन जातो, नेहमीच स्वप्नात झाकोळ येऊन जातो, पापणीत माझ्या दवबिंदू पेरून जातो. स्वप्न विहिरीत अवगत मिठी होती, स्वप्न विहिरीत अवगत मिठी होती, उजाडलं तसं उजाड दिठी होती. आता मानसीचा सूर्य तापेल, आता मानसीचा सूर्य तापेल, दवबिंदू रडून रडून वाफेल. होते काहिली तगमग जीवाची, होते काहिली तगमग जीवाची. कळेल का कथा कुणाला विहिरीची? कळेल का कथा कुणाला विहिरीची? बंदिस्त मी, त्या विहिरीत बंदिस्त मी. डॉक्टर, म्हणूनच आज मी ठरवलंय की मन मोकळं करायचं, त्याशिवाय मला मुक्ती मिळणारच नाही.
तुम्हाला खरं सांगू का मॅडम, मृत्यू ही आम्हा डॉक्टर लोकांसाठी एक साधारण घटना असते बरं का. आणि हे मुक्ती वगैरे मला काही माहीत नाही बरं का ते. पण हो, जर माझ्याशी बोलून तुमचं मन मोकळं होणार असेल तर तुम्ही अगदी निसंकोचपणे माझ्याशी बोला.
सांगते. कुठून सुरुवात करावी तेच समजत नाही. काही महिन्यांपूर्वी माझा नवरा गेला आणि जाताना त्याचा आजारपणाचा वारसा मला सुपूर्द करून गेला. तो गेला आणि एका दृष्टीनं माझी सुटकाच झाली डॉक्टर.
काय बोलताय काय मॅडम तुम्ही? नवरा गेल्याने सुटका? का हो, तो तुमचा खूप छळ करायचा का?
छळ? डॉक्टर, तो जे करायचा त्याच्यासाठी छळ हा शब्द खूप छोटा आहे हो.
हे पहा मॅडम, मी तुम्हाला आधीच म्हटलं, मला जरा कळेल अशा शब्दात बोलाल का प्लीज?
सांगते, पण तुमची नक्की ऐकायची तयारी आहे ना?
हो, म्हणजे काय, किंबहुना माझी क्युरियासिटीच वाढली आहे.
ठीक आहे.
अहो, जिला मी नेहमी लढताना पाहिलं, मन मोकळंपणे हसताना पाहिलं, स्वतःची नेहमी काळजी घेताना पाहिलं, तिला या असाध्य आजाराने ग्रासलं कसं, हे सगळं मला जाणून घ्यायचं आहे.
मी रिपोर्ट्स पाहू का?
ते आपण नंतर पाहू मॅडम, आधी पाणी घ्या.
माझा नवरा, माझा नवरा म्हणजे पुरुष वेशातील स्त्री. त्याला पुरुष आवडायचे. रोज रात्री तो माझे कपडे अंतर्वस्त्र घालायचे, नट्टापट्टा करायचा, लिपस्टिक कुंकू लावायचा आणि त्यांच्यासाठी असलेल्या समूहात निघून जायचं. कधी कधी जबरदस्तीनं मलाही घेऊन जायचा. माझ्यासमोर ते पुरुष सहवास करायचे. माझा नवरा बॉटम म्हणजे पॅसिव्ह असायचा.
टॉप किंवा ऍक्टिव्ह म्हणवणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या बरोबर त्याचा सहवास असायचा. त्यांचं सगळंच अनैसर्गिक. या संबंधानंतर तो पिसाळायचा आणि माझ्या बरोबरही त्याच प्रकारचे अनैसर्गिक संबंध करायचा.
अरे बापरे, हे खूपच विचित्र आहे. पण हे सगळं त्याच्या घरी माहिती नव्हतं का?
माहित होतं ना,
तरी लग्न लावून दिलं?
त्याची एक वेगळीच गंमत आहे डॉक्टर. त्यांचं घर खूप श्रीमंत, अगदी गडगंज. पैशानं काहीही विकत घेता येतं डॉक्टर. समाजातही चांगला दबदबा.
तसं असलं तरी मॅडम, एखाद्या मुलीच्या आयुष्याचं वाटोळं करण्याचा अधिकार त्यांना दिला कोणी?
तुमची जन्मदात्रीच जर त्यांच्या बरोबर असेल तर?
काय, तुमची आई?
होय डॉक्टर, माझी आई. माझी आई त्यांच्या घरी धुणी भांडी करायची. एकाच घरी नाही डॉक्टर, चार पाच घरी करायची. आमच्या घरची परिस्थिती फार जेमतेम, खाण्याचीही वानवा होती. त्यांच्या बापाने पैसे देऊन माझ्या आईशी संबंध केले. मी तुम्हाला म्हटलं ना डॉक्टर, पैशाने काहीही करता येतं. अहो तिलाच पटवलं.
काय, तुमच्या आईला पटवलं? अरे बापरे. अहो पण मॅडम, तुमच्या नवऱ्याबद्दल तुम्हाला हे सगळं कळल्यानंतरही तुम्ही काहीच कशा बोलल्या नाही?
काय बोलणार डॉक्टर? मधुचंद्राच्या पहिल्याच रात्री जेव्हा तुमच्या सासरा तुमच्यावर अत्याचार करतो आणि तुमची जन्मदात्री हे कोणाला कळू नये म्हणून दरवाजावर पहारा देत असते, तेव्हा तुम्ही कुणाला सांगणार? कुणाचा धावा करणार डॉक्टर? डॉक्टर, माझ्या आईनं माझे हात बांधले आणि माझ्या नवऱ्याच्या बापाने माझ्यावर अत्याचार केले. अशा वेळी तुम्ही कुणाचा धावा करणार? कुणाला मदतीला बोलवणार डॉक्टर? कुणाला मदतीला बोलवणार?
अरे बापरे, काय भयानक आहे. म्हणजे तुमची तिन्ही मुलं?
सासऱ्याच्या अत्याचारातून झालेली आहेत. माझा बळी देत माझ्या नवऱ्याच्या बापाने त्याला पुरुष सिद्ध केलं. माझ्या स्त्रीत्वाचा अपमान करत त्यांनी त्यांच्या मुलाला पुरुषत्वाचा पुरस्कार मिळवून दिला.
अहो पण मॅडम, हे सगळं तुम्ही सहन का केलं?
काय करणार होते? ना मला माहेरचा आधार, ना शिक्षण. एक दोनदा प्रयत्न केलाही, पोलिसात गुन्हा नोंदवायला गेले होते मी, पण त्यांच्या घरचा इतका दबदबा होता की पोलिसांनी गुन्हाही नोंदवायला नकार दिला. उलट मलाच धक्के मारून बाहेर निघून जायला सांगितलं. एक दोनदा आत्महत्येचाही प्रयत्न केला मी, पण माझीच हिंमत कमी पडली. जीव देणं इतकं सोपं नसतं डॉक्टर.
खरंय, पण हे सगळं ऐकल्यानंतर मलाही खरंच आश्चर्य वाटतंय मॅडम. माझे तर शब्दच संपले. पण हे सगळं तुम्हाला आजच का बोलावंसं वाटलं?
डॉक्टर, मी हे न सांगता जर मेले असते ना तर मला मुक्ती मिळाली नसती. आणि आता मी खरंच सांगते, मला मुक्ती हवी आहे. मानव जन्म नकोच मुळी.
असंही आता तुमच्याकडे खूप वेळ शिल्लक उरलेला नाही मॅडम. हे रिपोर्ट सांगतात की तुम्हाला एड्स झालेला आहे आणि हा खूप गंभीर आजार आहे. याचा वेळीच उपचार केला नाही तर हा तुम्हाला संपवेलही.
मला अंदाज होता डॉक्टर. माझी काहीही चूक नसताना नियतीनं जर मला शिक्षा द्यायची ठरवलीच आहे तर तीही मान्य. इतक्या यातनांचा हसत हसत स्वीकार केला, आता मृत्यूलाही हसतच स्वीकारेन. चला, एका दृष्टीनं बरंच झालं. आता मला फार वेळ वाट बघावी लागणार नाही.
अधिकार सांगावा असेही कोणी नाही, हक्क सांगावा असेही कोणी नाही. अधिकार सांगावा असेही कोणी नाही, हक्क सांगावा असेही कोणी नाही. एकांतात अश्रूंना धुमारे फुटतात, एकांतात अश्रूंना धुमारे फुटतात. कालाच्या वाळवंटी खारे निवडुंग फुलतात. वेदनांना शब्दांची गरजच उरली नाही, वेदनांना शब्दांची गरजच उरली नाही. कृष्णाच्या वेणुनादाला राधा सापडतच नाही, राधा सापडतच नाही, राधा सापडतच नाही. असो, येते डॉक्टर, लागते शेवटच्या उत्सवाच्या तयारीला.
पाहिलं तुम्ही या मोहिनीची कहाणी? जगात अशा कितीतरी मोहिनी असतील ज्यांचा रोज अशा अत्याचाराने हकनाक बळी जात असेल. एक सर्वे सांगतो, शंभर पैकी फक्त दहा गुन्ह्यांची नोंद होते. नव्वद गुन्हे मात्र सामाजिक प्रतिष्ठा, बदनामी, समाज काय म्हणेल या भीतीने आणि या कारणांमुळे मोहिनीसारख्या अनेको महिला हे अत्याचार असंच सहन करत असतात. मला त्या भगवंताला एकच प्रार्थना करायची, निदान या मोहिनीची शेवटची इच्छा तरी पूर्ण कर, तिला मोक्ष मिळू दे.